कन्या भोसलेंची सून, जाधवांची कन्या भोसलेंची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. शिवबाराजे हे आमचे धाकटे रत्न. अतिशय कठीण परिस्थितीवर आम्ही मात करत शिवबाराजांना घडवलं. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. सह्याद्रीच्या खुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या खुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एकच राजा होऊन गेला. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याची गय करू नका, ही शिकवण आम्ही शिवबाराजांना दिली. आम्ही पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न त्यांनी पूर्ण केले. त्यांच्याविषयी बोलले जाते तेव्हा एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती गनिमांची, साथ होती आई भवानीची व जिजाऊंची. तेव्हा आमचा ऊर अभिमानाने भरून येतो. आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शुभाचा दरारा, माझ्या शुभाचा दरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शुभाचा दरारा, माझ्या शुभाचा दरारा. माझ्या शुभराजाचा इतिहास काजळ साठवावा, तरुणांनी आपल्या जीवनात उतरावा. जातपात धर्म याच्यापेक्षा श्रेष्ठ माणुसकीचा धर्म आहे आणि मूर्तीतीलच भवानीला माता मानले नाही तर समाजातील सर्व स्त्रियांना आई बहीण बघण्याचा दृष्टिकोन आपल्याला शिवरायांनी दिला आहे. त्या दृष्टिकोनाची आज आपल्याला गरज आहे. शिवराय छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्यातील स्त्रियांमध्ये आई बहीण पाहतच होते, पण शत्रूच्याही बायका पोरींना आई बहीण मानणारे जगातील चारित्र्यवान राजा म्हणजे माझे छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि शत्रूलाही त्यांच्यावर तेवढाच विश्वास असणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजच आहे. जिजाऊंनी त्यांना श्रीकृष्णाच्या, श्रीरामाच्या महाभारतातली गोष्टी सांगून घडवले. आणि आजचे जिजाऊ काय करतात? इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप आणि यूट्यूब आणि ट्विटर याचमध्ये आपला सर्वांचा वेळ चालला आहे. आपला जन्म दीड ते दोन मी जी बी मोबाईल डाटा उडवण्यासाठी झाला आहे का, असा असे काही जणांना वाटते. मोबाईलचा अनावश्यक वापर टाळून आपल्या पाल्यांना कसे घडवता येईल याच्याकडे लक्ष द्यावे, ही विनंती नाही, हा आदेश आहे माँसाहेब जिजाऊंचा. धन्यवाद.